नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रचंड संकटाचा सामना करावा लागत आहे. काही दिवसांपूर्वी नांदेड जिल्ह्यात अवकाळी पाऊस, वादळी वारा आणि गारपीट या आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. केळीच्या पिकांवर गारपीट झाल्यामुळे केळीच्या पानांची चाळणी झाली असून त्यामुळे केळीचे घड परिपक्व होण्यास अडचण निर्माण झाली. त्यामुळे केळी उत्पादनात मोठी घट होणार आहे. आंबा आणि ज्वारी पिकांवर देखील या वादळी वाऱ्यांचा गंभीर परिणाम झाला आहे. घरावरची पत्रे उडून गेले आणि ज्वारीच्या पिकांवर मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना फळबागा, पिके आणि घरांचे नुकसान होऊन त्यांना आर्थिकदृष्ट्या मोठा फटका बसला आहे. शेतकऱ्यांनी सरसकट नुकसान भरपाईची प्रशासनाकडे मागणी केली आहे. सरकारने त्यांची अडचण लक्षात घेत आणि नुकसान भरपाईसाठी त्वरित उपाययोजना कराव्यात अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
आज या चनापूर गावामध्ये अचानक वादळी वाऱ्यासह गारपिटीचा मोठा पाऊस झालेला आहे आणि यामध्ये शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. केळी, आंबा, टमाटर, इतर भाजीपालाची मोठी नुकसान झालेली आहे आणि यासाठी मी या सरकारना विनंती करतो की लवकरात लवकर पंचनामे करून तात्काळ शेतकऱ्यांना मदत मिळवून द्यावी, कारण मागचा सुद्धा पीक विमा मिळालेला नाही. या वादळी वाऱ्यामध्ये गावातील सुद्धा बऱ्याच घरावरील पत्रे उडून बरेच घरांचा संसार उघड्यावर पडलेला आहे आणि शेतकऱ्याची शेतामधील सुद्धा पुष्कळ नुकसान झालेली आहे. यासाठी शेतक या मायबाप सरकारना माझी विनंती आहे की तात्काळ पंचनामे करून लवकरात लवकर मदत शेतकऱ्यांना मिळवून द्यावी ही विनंती.
माझं नाव श्रीराम नामदेव होलगिरे, या ठिकाणचा शेतकरी आहे मी. या ठिकाणी केळीचे सगळे डागं फाटलेले आहेत आणि बऱ्याच हे झालेले आहेत. केळावर काही गारपीट झालेली आहे, तरी ज्वारीचं काही नुकसान झालेलं आहे, आंबाचं काही नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी आम्हाला तात्काळ मदत मिळावी सरकारची, ही आमची विनंती आहे. आज आज सायंकाळी झालेली आहे. हा केळीच्या प पानं फाटल्यामुळं आता आमच्या या घडावर बराच प्रभाव होणार आहे. केळीचा घड बरोबर पडणार नाही, काही निसवलेले आहेत, काही निसवायचे आहे, तर बऱ्याच ठिकाणी आमच्या या ठिकाणी नुकसान होणार आहे.